म्हाकुबाईच्या नावानं चांग भलं. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोनाली किचनमध्ये यात्रा आहे आपल्या चिंचणीची आणि तिथं यात्रेमध्ये नैवेद्य असतो, देवाला आपल्या सवासण्या घातल्या जातात. तर तिथं आम्हाला जाणं शक्य झालं नाही, घरच्या घरी आम्ही सवासण्या घातल्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने घातल्यात हाच व्हिडिओ आहे इथं. पूर्ण शेवटपर्यंत बघा, खूप छान वाटतो असं बघायला काहीतरी नवीन. तर सवासण्या आम्ही घातल्या होत्या, 5 सवासण्या सांगितल्या होत्या. आणि इथं डाळ घालत आहे शिजत, कारण की पोळ्या केल्या जातात, आंबील असतं, पापड, भजी, बरंच असं साहित्य. तर पूर्ण साहित्य मी इथं करताना दाखवलं नाही, एकदम ठोकळे ठोकळं असं दाखवलं आहे इथला स्वयंपाक, कारण की कामाची गडबड होती आणि स्वयंपाक व्हिडिओ करण्यात मला असं जमलं नाही. जेवढं जमलं तेवढं मी इथं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत होते. तर पहिल्यांदा इथं डाळ घालत होते शिजत, तर 1.25 किलो डाळ घेतली आहे आणि 5 सवासण्या आहेत, जरा घरची पण होती भरपूर, पाहुण्यांसुद्धा बोलवतं. 1 किलो 1.25 किलो डाळ ही शिजत घातली, 5 शिट्ट्यामध्ये ही डाळ चांगली शिजली जाते. हे आहे बटाटा, 1 किलो बटाटा चांगला स्वच्छ धुवून हे बटाटा शिजण्यासाठी घातलं. डाळ शिजल्यानंतर हे पुरण चांगलं राट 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 असं 1 किलो गूळ घालून शिजून घेतलं. एकदम मस्त गोड नाजूक अशा पोळ्या तयार झाल्या. आणि ते आपलं डाळीतलं पाणी असतं त्याची आमटी करायला घेण्यासाठी तर मसाला घेतला. तर आमच्या नंदुबाई कणिक मळत होत्या, आमच्या जाऊबाई आणि सासूबाई पुरण लागलं तर करायला. तर प्रत्येकजण कामात इतकं मग्न होतं ना आणि इतकं आत्मीयतेने करत होती. तर देवाचा कुठलाही श्रद्धेचा कार्यक्रम असू दे तर तो एकदम ते जेवण एकदम वेगळंच होत असतं. तर बघा मस्त असं आमचं तयारी चालू होती. आमची सासूबाई आणि जाऊबाई पुरण लागलं तर करायला, आमच्या नंदुबाई कणिक मळत होत्या, माझं आमटी फोडणी टाकणं चालू होतं, भाजी तर फोडणी टाकायचं चालू होतं, आंबील करणं असं काहीतरी चाललं होतं वरचेवर. आणि ही माझी बघा छोटीशी मुलगी, ती सुद्धा कामात मग्न होती, कामच करत होती. तर आमच्या इथं इनबाई आहेत, नंदुबाई पोळ्या लाटत होत्या, माझी लेक माझी मुलगी आहे ती श्वेता, ती लागली होती कणिक गोळं करून द्यायला आमच्या दुसऱ्या नंदुबाई. म्हणजे ह्याच आम्ही सवासण्या सांगितल्या होत्या जवळच्यात. आणि कशा पद्धतीनं आम्ही हे कार्यक्रम पार पाडला हाच असा छोटा मोठा व्हिडिओ मी तर केला आहे. आमच्या देवाला पण छान असे सजावट करून घेतले. आणि विशेष म्हणजे हाऊस अशी माणसाला असलीच पाहिजे काहीतर काहीतर. तर आम्ही केळीच्या पानामध्ये हे जेवण वाढणार होतो सवासण्यांना आणि जरा भारी वाटतं एकदम, जरा असं युनिक वाटतं असं काहीतर. तर केळीची पानं आम्ही कट करत होतो आणि पुतणीला म्हटलं तर जेवण झाल्या झाल्या तर नैवेद्य दाखव. तर इथं तिनं नैवेद्य दाखवायला चालू केलं आहे. पोळ्या झाल्या होत्या, सर्व स्वयंपाक तयार झाला, तर भजीच तेवढी राहिली होती. जेवायच्या अगोदर भजी करायची म्हणूनच बाजूला ठेवली होती. तर पहिल्यांदा पोळ्या घालून घेतल्या आहेत. तर हे आहेत एक देवापासला नैवेद्य आणि दुसरा आहे आमच्या जाऊबाईचा देव आहेत, त्यांना एक दोन असे नैवेद्य ठेवले आहेत. आणि तिथं बघा पोळ्या घालून घेतल्यात अगोदर, मस्त अशा पोळ्या गोड अशा नाजूक तयार झाल्या. तर देवाचा कोणताही कार्यक्रम असू दे तर ते जेवण किंवा तो पदार्थ चांगलाच होतो, कारण की ते एकदम भारी आपण श्रद्धेने केले जातो.
तर वरण घालून घेतलं आहे, मस्त असं शेप करून घेतला होता वाटी घालून तिनं, आणि त्यावर वरण घातलं, त्यावर अशी तुपाची धार सोडली मस्त अशी. हे आहे पापड, दोन्ही ह्याच्यामध्ये पापड तळून घेतले होते. आणि आपण 5 चटण्या केल्या आहेत. ह्याचा व्हिडिओ मी केला होता, तो चुकून माझ्याकडून डिलीट झाला आहे. तर हे आहे शेंगदाण्याची चटणी, दुसरी आहे आपली तिळाची चटणी, तिसरी आहे खोबऱ्याची चटणी, खमंग शेंगदाण्याची चटणी ही चौथी, आणि पाचवी आहे पापडाची चटणी. अशा प्रकारच्या मी 5 चटण्या केलत्या खास सवासण्यासाठी, म्हणजे सवासणी जेवण आपण घालतो त्यासाठी. तर चटण्या दोन्ही ह्याच्यामध्ये नैवेद्यामध्ये ताटामध्ये काढून घेत आहे आणि नैवेद्य विशेष मी केळीच्या पानात ठेवले आहेत. तर भरपूर असे पदार्थ केलतेत आणि एकदम जुन्या टाईपमधले होते. आंबील, खोबऱ्याची चटणी, हे भात, त्यावर आता आपण आमटी, पापड, भाजी ठेवणार आहोत. तर भात दोन्ही साईडला घालून घेतला आहे. हे आहे बटाटा भाजी. तुम्ही यात्रेला जाता का मायका चिचणीच्या, तर तिथं मजा येते असं हे करायला. देवाचा नैवेद्य करण्यासाठी 5-6 दिवस राहिलं जातं तिथं, देवाचे गाणे असतात. तर ते आम्हाला ह्यावेळेला जमलं नाही, आम्ही घरच्या घरीच हा नैवेद्य तयार करत आहे. आणि तुम्ही जात असाल देवाला त्या, तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही पण अशा पद्धतीने केलतासा का. तर हे आहे कोशिंबीर, खास काकडीची फोडणीची कोशिंबीर केली आहे आणि माझी पुतणी लागली हे नैवेद्याचं ताट तयार करायला. हे आहे आंबील, नाचणीची आंबील केली आहे थंड अशी. तर ह्याचा सुद्धा व्हिडिओ केला आहे मी, हा व्हिडिओ तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवीन. तर महत्त्वाचे हे असतात देवीच्या नैवेद्यासाठी आंबील, पोळ्या. तर एकदम आमचं देव आहे ते एकदम साधंसुद्धा असं सगळं आम्ही करायचा प्रयत्न करत असतो, जमल तेवढं आम्हाला. हे आंबील मस्त झालती. तर हे बघा तयार झाले आहे सर्व. ह्यामध्ये भजी आणि नंतर आम्ही केळ आणि लिंबू ठेवला आहे. तर लगेचच तिला म्हणलं की देवापाशी नेऊन नैवेद्य ताट तूच ठेवू लागलंस. मस्त असा कार्यक्रम झालता आमचा हा सवासण्याचा. तर देवापाशी संकष्टी दिवशी हा नैवेद्य केला जातो. आम्ही घरच्या घरी हा नैवेद्य करत आहे. आमच्या घरच्या सगळीच कामं करू लागतात आम्हाला. आमच्या नंदुबाई, जाऊबाई, आमची इनबाई सगळेच आमची एकदम खूपच हे करतात, मदत असते. आणि हे बघा आम्ही सवासण्या वाढत आहे. तर आमचं चिंडुकलं म्हणजे आमची माझी नात आहे. आणि माझं चालू होतं पाय धुवायचं. आमच्या जाऊबाई त्यांना ओवाळून गजरा देत होत्या, सासूबाई आमच्या वटी घालायचं काम करत होत्या. सगळी माणसं आपली एकत्र आली की मजा येते. तर काजळ, गजरा असं दिलं जातं सवासण्यांना. तर केळीचं पान आम्ही वाढलंच होतं, पण केळीचं पान फाटल्यानंतर खाली फरशी हे होईल म्हणून आम्ही पहिल्यांदा पतोळ्या ठेवल्या. तर माझी मुलगी पण मदत करत होती आम्हाला. हे केळीचं पान असं ठेवलं पतोळ्या घेऊन.
मग
खूपच छान वाटतं, असं वाटलं की समाधान वाटतं.
उपयोगच नाही.
बटाटा भाजी, पोळी, भात, वरण, त्यावर तुपाची धार, भजी, कोशिंबीर, 5 चटण्या. तर हे तुम्हाला हे खाली हे पान कसं वाटलं जेवणाचं ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आंबील, हे पापड.
भजी राहिले, भजी अजून. अजून काय राहिलंय बघा. भजी राहिल्या. इथं घाला, इथे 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 घाला.
चांग भलं,
ती मायाकाचं,
चांग भलं,
आईच्या डेऱ्याचं
चांग भलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.
काढते मी.